New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महापालिका निवडणुकीत महाविकास आघाडी एकसंघपणे सर्व पासष्ट जागांवर निवडणूक लढवणार आहे. या संदर्भात निश्चितपणे जनतेला सत्ताधाऱ्यांना भक्कम पर्यायी व्यापक आघाडी देण्याचा निर्णय सोमवारी झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीत घेण्यात आला. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील घटक पक्ष संघटना प्रमुखांची बैठक झाली. या बैठकीनंतर बावचकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. बावचकर यांनी महापालिकेतील कामकाजात सत्ताधाऱ्यांचा हस्तक्षेप वाढला असून प्रशासनाचा मनमानी कारभार सुरू आहे. प्रशासनाला लोकप्रतिनिधींचा पाठिंबा असल्याने नागरिकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष आहे. पंचगंगा, कृष्णा नद्या दुथडी भरून वाहत असल्या तरी शहरात आठ आठ दिवस पाणीपुरवठा होत नाही. शहराचा पाणी प्रश्न गंभीर बनत चालला असताना भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढल्याने नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण होत आहे. स्वच्छता, रस्ते यासह अनेक प्रश्नांबाबत नागरिकातून संताप व्यक्त होत आहे. त्यामुळे लोकसभा, विधानसभा निवडणुकीप्रमाणे समविचारी पक्ष संघटनांना सोबत घेऊन महाविकास आघाडीतर्फे एकसंघपणे महापालिकेची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे सांगितले. या बैठकीत प्रभागातील उमेदवारांचा सर्वे करण्यासाठी सहा प्रमुखांची समिती नियुक्त करण्यात आली. त्यामध्ये सयाजी चव्हाण, संजय कांबळे, प्रकाश मोरबाळे, उदयसिंग पाटील, सदा मलाबादे, हेमंत वनकुंद्रे यांचा समावेश आहे. तर कायदेशीर बाबींसाठी नियुक्त केलेल्या समितीत प्रकाश मोरबाळे, संजय कांबळे, उदयसिंग पाटील या तिघांचा समावेश असल्याचे बावचकर यांनी सांगितले. यावेळी माजी आमदार राजू आवळे, सागर चाळके, मदन कारंडे, राहुल खंजिरे, मंगेश कांबुरे, बाबासाहेब कोतवाल, मलकारी लवटे उपस्थित होते.
आज इचलकरंजी महाविकास आघाडी आणि घटक पक्षांची एकत्रित बैठक उद्याच्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये झाली. प्रभाग रचनेचे आदेश महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागानं दिले आणि त्याच्या संबंधीची प्रत्येक भागात कुणाच्या कुणाला निवडणूक लढवता येणं शक्य आहे, कुणाची ताकद किती आहे, या संदर्भातला एक सर्वे करून त्याचा निर्णय घेण्याच्या संबंधीचा निर्णय आज महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये झाला. आणि याच्यामध्ये प्रामुख्यानं एक कमिटी आम्ही नेमली असून या कमिटीमध्ये संजय कांबळे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, उदयसिंग पाटील शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी गट, प्रकाश मोरबाळे मँचेस्टर आघाडी, सयाजी चव्हाण शिवसेना उद्धव ठाकरे गट, कॉम्रेड सदा मलाबादे सी पी एम आणि हेमंत वनकुद्रे स्वाभिमानी शेतकरी संघटना अशा सहा लोकांची नियुक्ती या कमिटीवर केलेली आहे. या कमिटीनं प्रत्येक भागातला सर्वे करून त्या ठिकाणी योग्य उमेदवाराची निवड करण्याच्या संबंधीचा आपला अहवाल कालबद्ध वेळेत त्या ठिकाणी द्यायचा आणि त्याच्यानंतर पुढील दिशा महाविकास आघाडी ठरवणार आहे. एक गोष्ट यात नक्की ठरली की उद्याच्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या पहिल्या निवडणुकीत पासष्टच्या पासष्ट जागा महाविकास आघाडी आणि घटक पक्षाच्या वतीनं आम्ही सगळेजण लढवणार, त्या ताकदीनं लढवणार आणि कोणत्याही परिस्थितीत उद्याची सत्ता महापालिकेतली ही महाविकास आघाडी आणि घटक पक्षाची येणार याच्यावर आम्ही आज शिक्कामोर्तब केलंय. लोक इचलकरंजी शहरातील लोकांच्या मध्ये तीव्र असंतोष, सत्ताधारी लोकप्रतिनिधी आणि लोकप्रतिनिधींचा वाढलेला महापालिकेतला कारभार आणि हस्तक्षेप याच्याविषयी आहे. या सगळ्या भ्रष्टाचाराला मूठमाती देण्यासाठी महाविकास आघाडी आणि घटक पक्ष हे उद्याच्या काळात चांगल्या पद्धतीने निवडणुका लढवून यशस्वी होणार याचे मुहूर्तमेढ आज या ठिकाणी आमच्या बैठकीमध्ये रोवली गेली आहे. माजी आमदार वडगाव तालुक्याचे आदरणीय राजूबाबा आवळे साहेब, राजू माजी आमदार राजीव आवळे साहेब हे या प्रामुख्याने या बैठकीला उपस्थित होते. आदरणीय कारंडले साहेब, सागर चाळके, सयाजी चव्हाण ही सारीच मंडळी काँग्रेस पक्षाचे संजय कांबळे, राहुल खंजिरे हे सगळेजण उपस्थित होते. त्यामुळे एक निश्चित अशा पद्धतीचं चांगलं यश या आघाडीच्या माध्यमातून येणार आहे आणि आघाडीला एक चांगलं रूप आजच्या बैठकीच्या माध्यमातून आलेलं आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार.